नमस्कार, आज आपण बनवणार आहे पनीर टिक्काची रेसिपी एकदम सोप्या पद्धतीने. त्यासाठी आपण घेतलं आहे 300 ग्राम पनीर. पनीरचे अशा पद्धतीचे तुकडे करून घेतले आहे स्क्वेअर शेपमध्ये आणि त्याचसोबत आपण घेतले आहे एक कांदा, शिमला मिर्च आणि एक टमाटर. शिमला मिर्चला अशा पद्धतीने कापून घेऊ बारीक बारीक पीसेसमध्ये. त्याचसोबत कांद्याला सुद्धा कापून घेऊ. पनीर टिक्काचा मसाला बनवण्यासाठी आपण घेतला आहे 2 चम्मच दही, 1 चम्मच मिरची पावडर, अर्धा चम्मच मीठ चवीनुसार, गरम मसाला, धनिया पावडर, अजवाईन, 2 चम्मच बेसन. बेसन आपण भाजलेला घेतला आहे. सगळे मसाले झाले तर आपण आता चांगलं मिक्स करून घेऊ. कलर पहा किती चांगला आला आहे. चांगलं मिक्स करून घेतलं आहे तर सगळ्यात शेवटी आपण गरम केलेलं कुकिंग ऑइल टाकून देऊ आणि एकदम चांगल्या पद्धतीनं परत एकदा मिक्स करून घेऊ, म्हणजे मसाला सगळीकडं चांगला मिक्स होऊन जाईल.
मसाला एकदम चांगला मिक्स झाला आहे. तर आता आपण मसाल्यामध्ये पनीरचे बारीक केलेले तुकडे टाकून देऊ आणि त्यासोबत कांदा, शिमला मिर्च आणि टमाटरचे तुकडेसुद्धा टाकून देऊ आणि एकदा परत मिक्स करून घेऊ, म्हणजे पनीरला मसाला चांगला चिपकून जाईल. पनीरला मसाल्यामध्ये चांगलं मिक्स करून घेतलं आहे. पनीरला या तारीमध्ये बसवून टाकू. मी इथे सायकलच्या स्पोकचा उपयोग केला आहे paneer tikka बनवण्यासाठी. पहा किती सुंदर दिसत आहे. पनीरचे सगळे तुकडे सायकलच्या स्पोकमध्ये सगळे बसवून टाकले आहे. तवा गरम करण्यासाठी ठेवून देऊ. तव्यावर कुकिंग ऑइल टाकून घेऊ, म्हणजे पनीर चिपकायला नको. पनीरला तव्यावर ठेवून साधारणतः 2 ते 3 मिनिटांपर्यंत सगळीकडून भाजून घेऊ, पलटून पलटून. पनीर चांगले शिजून गेले आहे. तर आता आपण गॅसवर ही जाळी ठेवून भाजून घेऊ.
व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.